उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा शहरातील नागरिकांच्या खास आग्रहास्तव चालू करण्यात आलेल्या उमरगा नगर परिषदेच्या प्रभागाचा पंचनामा या आमच्या विशेष सत्रामध्ये आता जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 4 आणि 6चा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी सचिन बिद्रे NTV news मराठीच्या या विशेष सत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. उमरगा नगर परिषदेच्या प्रभागांचा पंचनामा. सध्या आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 4मध्ये. तर जाणून घ्या या प्रभागातील नागरिकांच्या काय समस्या आहेत आणि येथील नगरसेवक किती तत्परतेने त्यांच्या या समस्या सोडवण्यामध्ये एक आपली वर्चस्व मांडलेलं आहे. जाणून घ्या, आपल्या प्रत्यक्ष आपल्यासोबत इथं काही नागरिक आहेत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव मुर्तुजा मुंगले.
आपल्या प्रभागाच्या नगरसेवकांचं नाव काय?
या प्रभागाच्या नगरसेवकाचं नाव सुनंदाताई वरोटे आणि पंढरीनाथ कोणे या प्रभागाचे नगरसेवक आहेत.
ठीक आहे. आपल्या प्रभागातील समस्या काय आहेत, अडचणी काय आहेत?
काय अडचणी आहे तर महिन्या 2 महिन्याला येते तर गटारे काढा म्हणलं तर तेवढंच काढून जाते, तर ते बी घेऊन जायला बी येत नाही, तर ते मध्ये जात आहे, अजून पाणी तसंच येते. बघा आता आज कसल्या गणाट गटारी काढल्यात, अजून तसंच आहे, ते गटार काढायला बी नाही तर थोडंच काढल्यात मध्ये वरून थोडं थोडं काढत्यात जात्यात, मग ते मध्ये जात आहे तसंच, अजून वाऱ्यानं जात आहे.
आणि वाऱ्यानं मध्ये
किती सांगावं त्यांना सांगा, पण नुसते मच्छर तर बसू देत नाही, तर रात्रीच्याला तर बाहेर बसायला जागा राहत नाही, एवढे मच्छर येतात.
नाली साफ करायला किती दिवसाला येतात माणसं?
2 महिन्याला त्यांनी येतात.
2 महिन्याला एकदा नाली साफ करायला येतात.
नाली काढायला येत बी नाहीत लवकर.
आणि नाली साफ बरं, 2 महिन्यानंतर जे नाली काढतात हे लोक, मग ते काढलेला कचरा घेऊन जायला किती दिवस?
काढतात. घेऊन जायला 15 दिला होत्या, तर मग ते कशाला राहतंय वर रस्त्यावर, ते कचरा सगळं मध्ये जात आहे तिथंच.
15 बी 3 आठवडे जाते.
का झाडू मारायला बाया येत नाही ता काय नाही. नगर परिषदच्या महिन्याला 2 महिन्याला उगं इकडं इकडं तिकडं तिकडं झाडू मारून जाते आता खराट्यानं उगं काय फायदा ते आम्हाला.
मग हे मला काय म्हणायचं आहे, ही अडचण हे तुमच्या वार्डातील, हे तुमच्या प्रभागातील समस्या आहे. तुम्ही तुमच्या नगरसेवकांना, नगर परिषदला सांगितलं का?
सांगता नगरसेवकाला सांगता, त्यांनी म्हणतात सांगता हो भाभी जाऊ ना बोलितो त्यांना म्हणतात, मग तिकडंच राहतात. हो हो म्हणतात त्यांनी, म्हणत नाही असं नाही, त्यांच्या घरला जाता सांगता, पण त्यांनी सांगतो म्हणतात तर तिकडंच होतात. का करा, कोण बी येत नाही इथं.
ठीक आहे. आपलं मावशी, तुमचं नाव काय?
माझं नाव छाया श्रीमंत कांबळे.
काय प्रभागातील समस्या काय सांगू शकता तुमच्या गल्लीतील?
काय गटारी नीट व्यवस्थित काढत नाहीत. आमच्या घरासमोर काही स्वच्छता नाही, मच्छरचं त्रास आहे आम्हाला.
का नाही इथं.
डासांचा प्रादुर्भाव.
नाल्या काढायला नॉर्मल येते.
रस्ते नाही तर जायला इथं वाटत गाड्या मोटर जायला खड्डे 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 दुनियाचे खड्डे
नाल्या काढत नाहीत लवकर.
ठीक आहे, ठीक आहे.
इथं.
आपण सगळ्यांना बोलणार आहोत.
मग
हां, हेच ना काय नाही, नाली ही साफ करणार नाही, ते चिरटर चावलेले, ते बसायला जागा नाही, लेकरं आजारी आहेत, आम्ही आजारी आहो.
काय मावशी अडचण काय आपल्या प्रभागातील?
हां.
म्हणजे एकंदरीत प्रभाग क्रमांक 4 मध्ये घाणीचं साम्राज्याची सर्वात मोठी अडचण इथं दिसून येते, कारण प्रत्येकाकडून तेच समस्या समोर येते.
एक ऑटो गेल तर एक गाडी जात नाही इथं.
काय बोलायचं बोलू? हां,
ऑटो गेल तर गाडी जात नाही आणि खड्डे दुनियाचे तर कुठून जावं, रस्ताच नाही, उगं थांबावं लागतंय.
बरोबर. हे
खड्डे किती खड्डे आहेत बघा तिथं जायला, त्या
हे बरं, मला एक सांगा,
माने डीपीच्या जवळ तिथं कसला मोठा खड्डा झालाय तिथं.
हे जे रस्ते आहेत हे कधी केलेले आहेत? हे सिमेंट रस्ता, हे नाली कधी केलेला आहे?
आता 7-8 वर्ष झालं.
2000 में करे सोय.
2000ला
शिंदेबाई होते बघा तेव्हा केलेलं.
ठीक आहे, आपण दुसरं बघू.
हा, 8-9 वर्ष झालं करून.
जास्त झालं.
ज्याला ज्यादा.
काय सांगाल आपल्या प्रभागातील अडचण?
हा, अजून नाही ते.
काय अडचण नाही आमची, तर नालीच नाही झाली अजूनपर्यंत, नाली नाही. सगळं संडाशीचं पाणी पूर्ण घरातच येऊन मच्छर नुसतं ताप करलाल्यात आणि लेकरं आजारी पडलाल्यात.
नालीच नाही तर.
नालीच नाही उधार हमारे तरफ जरा सुद्धा नाली नाही.
म्हणजे तुमच्याकडे तर नालीच नाही बांधलेलं.
नाहीच बघा तुम्ही. आम्ही स्वतः पैसे घालून केला,
नाहीच त्यांच्याकडे नालीच नाही.
बरं.
स्वतः पैसे घालून केले, ते बी कचरा काढू शकत नाही आणि गटार बी साफ करू शकत नाही.
हो हो हो.
आम्हाला किती त्रास आहे आता बघा जरा तुम्ही.
काय मावशी आपले काय सांगाल अडचण?
काय नाही, गल्लीत स्वच्छता नाही, कुठलं काय नाही, सगळं आजारी पडणं हे पडणं असंच आहे सगळे. दुसरं काय स्वच्छता नाही.
बरं, मला काय विचारायचं आहे, स्वच्छतेच्या व्यतिरिक्त, नाली व्यतिरिक्त दुसरी काय अडचणी आहेत का आपल्या प्रभागात?
आमच्या गल्लीमध्ये
पाणी तर अजिबात नाही, तर बोर तर नाहीच आमच्या गल्लीला.
पाणी 8 दिवसाला पाणी.
प्रत्येक गल्लीला बोर आहे, पण आमच्या गल्लीला बोर नाही, कशाचीच योजना नाही आमच्या गल्लीला.
एक बोर आमच्या इथं मंदिर पशी द्यावं एक.
बोर आम्हाला नाहीच आतापर्यंत. बोर पाण्याचं तर हेच नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
नळ आला तर नळालाच नाही तर 10-15 दिवस बसावं लागत.
तर एकंदरीत प्रभाग क्रमांक 4 मध्ये सर्वात मोठी अडचण दिसून आली ती म्हणजे नाली साफ करण्याची दुरावस्था.
हा मग.
यांचं येथील नागरिकांचं असं म्हणणं आहे की 2 महिन्याला एकदा इथं नाली साफ करायला येतात आणि जर साफ केलेच तर ते 15
ते बी नीट काढत नाही इथं.
आणि गाडी बी येत नाही कचऱ्याची.
दिवसानंतर 15 दिवस ते कचरा उचलायला सुद्धा त्यांनी वेळ लावतात आणि याचा परिणाम होतो काय, तोच कचरा उलट त्याच नालीमध्ये जातो.
वो भी महीने को एक बार लेके जाते वो भी.
आणि याचं पूर्णपणे जर पाहायला गेलं तर डासांचा प्रादुर्भाव वाढतो या ठिकाणी, या प्रभागामध्ये, आणि याचा पूर्ण दुष्परिणाम येथील नागरिकांना सोसावा लागतं. लहान लहान बाळं आहेत, हॉस्पिटलला त्यांचं विनाकारण खर्च करावा लागत आहे आणि याचं पूर्ण जबाबदार कोण कोण राहील हे पाहण्यासारखी बाब राहणार आहे. तर कार्यक्रम अजून संपलेला नाही, पाहत राहा NTV news Marathi. आपण या ठिकाणी अल्पशा विश्रांतीसाठी थांबत आहोत.
Ishkrupa cloth centre, Shivaji Chowk, Umarga, जिल्हा उस्मानाबाद. सर्व नामांकित कंपन्यांचे सुटिंग, शर्टिंग आणि साड्यांचे शहरातील एकमेव भव्य दालन म्हणजेच ईशकृपा क्लॉथ सेंटर. लग्नाचा बस्ता असो वा कुठलाही आनंद उत्सव, व्हरायटी सूट असो वा मनातील आवडती साडी, दालन एकच, अर्थात ईशकृपा क्लॉथ सेंटर. चला तर मग आजच भेट द्या. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी चौक, उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. प्रोप्रायटर हरिप्रसाद चांडक. संपर्क 9422464551. RK watch and mobile. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल योग्य दरात मिळतील. आता आम्ही नागरिकांच्या सेवेत घेऊन आलोय सुलभ हप्त्यावर मोबाईल. हो, सुलभ हप्त्यावर, तेही 0% व्याजदर. तर मग आजच आपल्या आवडीचा मोबाईल घेऊन जा सुलभ हप्त्यावर. आमचा पत्ता RK watch and mobile, Saraf line, Umarga आणि मेन रोड, उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. प्रोप्रायटर शौकत औटी. संपर्क 8149121212. B smart super market, main road, Umarga, जिल्हा उस्मानाबाद. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा, भुसार आणि स्टेशनरी साहित्य एकाच दालनात मिळण्याचे शहरातील एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच बी स्मार्ट सुपर मार्केट. आता आम्ही घेऊन आलोय दसरा दिवाळी निमित्त खास ऑफर, होम डिलिव्हरी सुविधा. कॉल, SMS किंवा व्हॉट्सअपद्वारे ऑर्डर स्वीकारल्या जातील आणि अवघ्या 10 मिनिटात घरपोच डिलिव्हरी. तसेच डिलिव्हरीच्या वेळी ATM स्वेपची सोय उपलब्ध. एक पाऊल डिजिटल इंडियाकडे. तर मग आजच संपर्क साधा. Proprietor Zakir Mujawar, mobile number 7588370004 आणि 9421500945.
ब्रेकनंतर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. खास नागरिकांच्या आग्रहास्तव चालू करण्यात आलेल्या NTV news मराठीच्या या उमरगा नगर परिषदेच्या प्रभागांचा पंचनामा या विशेष सत्रामध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. प्रभाग क्रमांक 4 नंतर आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 6मध्ये. तर जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 6मधील नागरिकांच्या काय अडचणी आहेत, काय व्यथा आहेत. माझ्यासोबत येथील काही नागरिक आहेत माझ्यासोबत. सर, आपलं नाव काय?
काशीनाथ राठोड माझं नाव आहे.
मी इथला हनुमान वस्ती इथला रहिवासी आहे आणि वार्ड क्रमांक 6मधली हनुमान वस्ती आहे.
व वार्ड क्रमांक 6चे नगरसेवक कोण आहेत?
वार्ड क्रमांक 6चे नगरसेवक इराप्पा घोडके आणि नागदे मॅडम असे 2 नगरसेवक आहेत.
ठीक आहे. येथील अडचणी काय आहे सांगाल तुम्ही? काय आहेत व्यथा, काय आहेत नागरिकांच्या?
या वस्तीमध्ये जे आत्ता परवा खडक टाकलेली आहे, ती खडक टाकलेली आहे पण त्याचं प्लेन त्याच्यावर रोलवर वगैरे व्यवस्थित न फिरवल्यामुळं लहान लेकरांना आणि म्हाताऱ्या लोकांना येणं जाणं करणं खूप अवघड झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गटारांची अजिबातच व्यवस्था नसल्यामुळं सकाळ संध्याकाळ दुपार असं 3 वेळेस या वस्तीमध्ये लोकांच्या आपसामध्ये भांडणं होत असतात. त्यामुळे आपलं जे लोकांचं आपसातलं प्रेम आहे ते कमी होत आहे आणि वैमनस्य वाढत आहे. आणि कारण
हे भांडणं कशामुळे होतात?
त्याचं कारण असं आहे, आता शौचालय बांधा म्हणून सरकारने जे शौचालय दिलेले आहेत त्या लोकांनी बांधलेले आहेत, काही लोकांनी सेफ्टी शौचालय बांधलेलं आहे आणि ते ओव्हरफ्लो होऊन पाणी जेव्हा गटरमधून बाहेर जातं तेव्हा त्याला मार्ग मिळत नसल्यामुळे दुर्गंधी पसरत आहे आणि त्या पाण्यामध्ये आळ्या होत आहेत आणि ते आळ्या स्वयंपाकघरापर्यंत पोहोचत आहेत. या कारणामुळे या आपसामध्ये सगळ्यांचे भांडण होत आहेत.
ठीक आहे. आपलं नाव कसं?
सिद्धेश्वर कलशेट्टी.
काय अडचणी काय तुमच्या प्रभागात? काय
अडचणी का आणि हेच आहे अडचणी की रस्त्याचं आणि गटरीचं आणि <clears throat> स्वच्छतेचं आम्हाला त्रास होत आहे.
म्हणजे नाल्यांचा प्रश्न आहे.
नाल्या म्हणा, रोड म्हणा किंवा नाल्या इथं बांधलेल्याच नाहीत.
नाला इथं कधी बांधलेले आहेत?
आज 30 वर्षापासून हे शासकीय झोपडपट्टी झालेली आहे. तेव्हापासून सगळे राजकारणी येतात, इलेक्शनपुरतं येतात, आश्वासनं देतात, आम्ही हे करू ते करू म्हणतात आणि निघून जातात. आतापर्यंत कोणीही ह्या शासकीय झोपडपट्टीमध्ये 1 रुपयाचं देखील काम केलेलं नाही. फक्त मतदान करतो.
तुम्ही मतदान करता का? मतदान करता.
हो.
मग त्या ज्या पद्धतीनं तुम्ही हक्कानं तुम्ही कर्तव्य बजावता, मतदान करता, तेवढाच तुम्हाला अधिकार आहे तुमच्या वस्तीच्या सर्वांगीण विकासासाठी नालीचा हक्क मागून घ्यायचा. तुम्ही हा प्रश्न तुमच्या नगरसेवकांना, तुमच्या संबंधित नगरसेवक,
आम्ही आत्ताच्याही नगरसेवकाला आणि ह्याच्या अगोदरच्याही नगरसेवकाला आमची मागणी केलेली होती. आत्ताच्या नगरसेवकाला, शिवला, अध्यक्षांना आम्ही पत्रव्यवहार केले, तिथं मोर्चा घेऊन गेलो. मोर्चामध्ये आम्ही तिथं त्यांना निवेदन दिले शिवसाहेबाच्या हाती, अध्यक्षांना बोललो.
बर.
त्यांनी काय म्हणले, 8 ते 10 दिवसामध्ये तुमचं काय आहे ते आम्ही येऊन पाहणी करून करण्यात येईल म्हणून शिवसाहेब बोलले. मग नंतर ना 8 ते 15 दिवस म्हणले, आज रोजी 2-2.5 महिने झाले, आतापर्यंत कोणीही येऊन इथं पाहणी केलेलं नाही ना काही केलेलं नाही.
माझ्या माहितीनुसार एक 8 दिवसापूर्वी आपल्या मुख्याधिकारी प्रकाश पाटील सर इथं आले होते.
बरोबर आहे.
काय नेमकं काय झालं, काय पाहणी केलं?
त्यांना आम्ही वस्तीची पाहणी करण्यासाठी बोलवलं होतं.
बर.
त्यांनी हे खडक टाकलेले मोठे मोठे दगड ते बघितले, डुकरांचं इथलं वास बघितला आणि लोकांना त्रास होत असलेलं बघितलं आणि दूषित पाणी जो आहे त्या दूषित पाण्यामध्ये प्याच्या पाण्यामध्ये जे दूषित पाणी जात आहे ते सुद्धा त्याने बघितलं. त्या रोगराईमुळं वस्तीतले किती लोक मेलेले आहेत ते सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं. हे घटना होऊन सुद्धा आता 8-10 दिवस झाले तरी सुद्धा गांभीर्य या गोष्टीकडे त्यांनी दिलेलं नाही.
काय म्हणत त्यांचं प्रत्युत्तर काय होतं तुमच्या प्रश्न?
करून घेऊ एवढंच बोलले ते, करून घेऊ बोलले.
करून घेऊ बरं,
त्याच्या पुढं म्हणजे असं हालचाल काहीच केलेली नाही, प्रत्यक्षात काही शून्य.
पण हालचाल काय केलेली नाही प्रत्यक्षात. बरं.
ताई, तुमचं नाव काय?
सुनीता संजय पवार.
पुढे पुढे.
सुनीता संजय पवार.
काय आहेत आपल्या प्रभागातील अडचणी, काय सांगा?
हेच अडचणी, गटारी नाही पुन्हा. हे रोड येतात पर ते काढून ते एकच रोड आहे तिकडं समोरची एक तिथं काढून तसं ठेवून जातात, येतच नाही ते भरायला.
इथं गटारी काढायला येतात का माणसं? म्हणजे प्रभाग क्रमांक 6 मध्ये एकंदरीत असा प्रश्न गंभीर दिसून येतोय. पहिली गोष्ट म्हणजे इथं नाली अस्तित्वातच नाही. गेल्या 20-30 वर्षापासून यांनी म्हणल्याप्रमाणे इसवी सन 1984 पासून इथं नालीच बांधण्यात आलेलं नाही.
84.
आणि होतं काय, घरामधलं जे सांडपाणी आहे ते एकाच्या घरातलं पाणी दुसऱ्याच्या घरात जातं आणि त्यामुळे यांच्या परस्परच वादविवाद चालू होते. आणि दुसरं सर्वात मोठं म्हटलं तर इथं वरांचं सर्वात मोठी संख्या दिसून येते. प्रत्येक घरापुढं 2-4 वरा दिसून येतात. आणि हे जे एकंदरीत ह्याच्यामुळे दुष्परिणाम जे आहे रोगराई. सर, इथं आणखीन काय अडचणी सांगू शकाल तुमच्या प्रभागातील दुसऱ्या आणि काय पाण्याची वगैरे काय अडचणी माहिती?
आणि मी संजय पवार. हेच अडचणी, हे जे नाल्याचं आणि ह्याचं
म्हणजे नाल्यांचाच प्रश्न आहे
रोडचं नाही.
सर.
रोडचं.
नाली आणि रोड याच्या व्यतिरिक्त आणखीन काही अडचणी आहेत का आपल्याकडे?
आणखीन सार्वजनिक शौचालय बांधलेलं आहे नगरपालिकेने, परंतु त्या शौचालयाचं म्हणलं तर कुठलंच नगरपालिकेचे कोण कर्मचारी महिन्याला म्हणा 2 महिन्याला म्हणा कोणी येऊन साफसफाई करत नाहीत.
बरं,
आज एवढी तिथं दुर्गंधी झाली आहे की आमचे नागरिक त्या शौचालयामध्ये देखील जायला भेट आहेत, कारण की एवढं तिथून रस्त्याहून रोडहून येतेवेळेस देखील ह्या इथंच आहे बघा ते सार्वजनिक शौचालय, येतेवेळेस देखील एवढं वास आहे की आधीच्या भर, त्यामुळं कोणीच जाणार गेलेत. आणि पहिल्याच्या वेळी ज्याला बाथरूम नाही, ज्याला गटरीची सोय नाही, त्यांनी सगळेजण आणि रोडला चालले.
म्हणजे सार्वजनिक शौचालय बांधलेलं आहे पण त्याचा वापर होत नाही. वापर न होण्याचं थोडं स्पष्ट शब्दात कारण सांगाल?
वापर
तिथं काय आहे, दरवाजाची व्यवस्था, जे दरवाजे तुटलेले असल्यामुळं आणि दुसरं लाईटीची व्यवस्था नसल्यामुळं 100% लोकांना तिथे जायची व्यवस्था सोय लागली होती,
ही पहिले गटार फुटवा का
हां,
पण ह्या व्यवस्था नसल्यामुळं, प्रकाशाची व्यवस्था नसल्यामुळं परत 70-80% लोक शौचालयाला बाहेर जात आहेत. एक दुसरं विषय काय आहे, इथं जे लहान मुलं आहेत अंगणवाडी बालवाडीसाठी, त्याची इथं जागा होती रिझर्वेशन केलेली, ती जागा कुण्यातरी अधिकाऱ्यानं किंवा कुणीतरी संबंधित व्यक्तीने ते विकलेल्या जागा आहे तिथल्या.
बर बर बर
तर याची चौकशी करा म्हणून आम्ही वारंवार त्यांना सूचना दिलेली आहे, निवेदन दिलेलं आहे, पण कोण लक्ष घालत नाही, गांभीर्यानं कोण बघत नाही.
निवेदन दिलं. बर.
तर त्यासाठी नागरिकांनीच रस्त्यावर उतरावे आता आमचा असा विचार आहे. लवकरात लवकर ह्या सगळ्या जर प्रश्न सोडवले नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही.
स्वच्छ भारत अभियान अंतर्गत केंद्र सरकार, राज्य सरकार अनेक योजना राबवतात आणि कालच 2 तारखेला महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. पण आज या प्रभागांचा पंचनामा करत असताना असं दिसून आलं की खरंच स्वच्छता अभियानांतर्गत किती चांगला निधी योग्य ठिकाणी खर्चला जातोय.
खरंच स्वच्छता अभियान अंतर्गत योग्य ठिकाणी निधी वापरला जातोय का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह समोर उभा राहतो. कारण प्रभाग 4मध्ये पण आपण गेलो होतो, आता प्रभाग 5मध्ये पण आलो. दोन्हीमध्ये एकच सर्वात मोठा प्रश्न, एकच मोठा गंभीर प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे अस्वच्छतेचा. येथील नाल्या स्वच्छ केल्या जात नाही 2-2 महिन्यापासून. जर नाली साफ केलं तर ते उचलून नेण्याकरता 15-15 दिवसानंतर लोक येतात, कारण तोपर्यंत तोच कचरा त्याच नालीत जातो.
2-2 महिने तेच नाही कैसी तलाब खडो आहे.
आणि विशेष आवर्जून मी सांगू इच्छितो, प्रभाग क्रमांक 6मध्ये या हनुमान वस्तीमध्ये झोपडपट्टी एरियामध्ये इथं नालीच अस्तित्वात नाहीत. या नागरिकांच्या समस्या येथील नगरसेवक जाणून घेतील का? जाणून घेऊन त्यावर तत्परतेने मार्गी लावतील का? त्या पद्धतीनं उपाययोजना करतील का संबंधित नगरसेवक, संबंधित नगरपालिका? ही पाहण्यासारखी गोष्ट राहणार आहे नक्कीच.
शाळेची जागा कुठे गेली?
NTV news मराठीसाठी मी सचिन बिद्रे, उमरगा, उस्मानाबाद.
NTV news Marathi करणार उमरगा नगर परिषदेच्या प्रभागांचा पंचनामा. लाखो रुपयांचा निधी भुईसपाट झालाय का? शहर अस्वच्छतेच्या विळख्यात आहे का? कोणत्या नगरसेवकाने किती विकास केलाय? प्रभागांचा विकास होणार का? कोण आहे आदर्श नगरसेवक? NTV news Marathi करणार उमरगा नगर परिषदेच्या प्रभागांचा पंचनामा. उमरगा वासियांनो, आपल्या समस्या, गल्लीतील प्रत्येक अडचणी आम्हाला कळवा. आम्ही येत आहोत आपल्या दारी. सहभागी व्हा. शहराचा विकास वृद्धीसाठी आणि भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आपली भूमिका महत्त्वाची आहे. संपर्क सचिन बिद्री, मोबाईल नंबर 9595950007. NTV news Marathi करणार उमरगा नगर परिषदेच्या प्रभागांचा पंचनामा. लाखो रुपयांचा निधी भुईसपाट झालाय का? शहर अस्वच्छतेच्या विळख्यात आहे का? कोणत्या नगरसेवकाने किती विकास केलाय? प्रभागांचा विकास होणार का? कोण आहे आदर्श नगरसेवक? NTV news Marathi करणार उमरगा नगर परिषदेच्या प्रभागांचा पंचनामा.
उमरगा वासियांनो, आपल्या समस्या, गल्लीतील प्रत्येक अडचणी आम्हाला कळवा. आम्ही येत आहोत आपल्या दारी. सहभागी व्हा. शहराचा विकास वृद्धीसाठी आणि भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आपली भूमिका महत्त्वाची आहे. संपर्क सचिन बिद्री, मोबाईल नंबर 9595950007.